हा देवाचा पहिलावाला आपण म्हणतो ना. येस, तर आपले साबुदाणा वडे तयार झालेले आहेत. हे बघा. अशा गोष्टी कधी आजपर्यंत शेअर केल्या नाहीत रे व्लॉगमध्ये. पण जास्त पण मिल्क खातो आणि काय म्हणतो, पिझ्झा, अजून पेप्सी, अजून. Welcome back to new vlog. New व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सकाळचे वाजलेले आहे 8:15 आणि आज मी खूप दिवसातून जे मी प्रयत्न करत होते ते झालं. आज मी सकाळी 4:30 वाजता उठले, सगळं आवरलं आणि आंघोळ वगैरे केली आणि सकाळी सकाळी पूजा झाली. 7च्या आत पूजा झाली माझी. बघू शकता दिवा लावलेला आहे आणि इथे मंत्र वगैरे चालू होते देवाचे. ते काय झालं, क्रियांश उठला मधूनच, क्रियांशचा आवाज आला जरा मला चुळबुळ केलेला, म्हणून मी पटकन आतमध्ये गेले त्याला झोपवायला. तो झोपत होता उठत होता, झोपत होता उठत होता, काय तो झोपला नाही, उठून बाहेरच आला. आज आहे शुक्रवार, उपवास आहे माझा, त्यामुळे सकाळी मी फक्त कॉफी घेतली आहे, दुसरं काही नाही. आणि क्रियांशचे पप्पा अजून झोपलेलेच आहेत, अजून उठलेले नाही आहेत ते. क्रियांश पण आत्ताच उठलाय. क्रियांश गुड मॉर्निंग म्हण. Good morning Kriyansh, good morning Kriyansh, शुभ सकाळ क्रियांश. आणि आता मी बनवणार आहे स्वयंपाक. स्वयंपाक बनवायचा राहिला, फक्त जेवण बनवायचं राहिलं, बाकी सगळं झालेलं आहे. जेवणाला मी आज बनवणार आहे राजमा आणि चपाती भात, असं नॉर्मलच बनवणार आहे, वेगळं काही नाही आहे. आणि माझ्यासाठी साबुदाण्याची खिचडी बनेल. आता बघूया, आता पहिलं क्रियांशला आवरून घेते आणि क्रियांशचे पप्पा उठल्यानंतर वगैरे आपण बघूया आज काय होतं.
बघा ते त्याच्याने नवीन अजून काय लागतील बघ. काहीच नाही केलं तर.
कशाला टाकले क्रियांश? जा, निंगच झाली आहे ना क्रियांश
मला झोपायचं ना.
लगेच. आता भांडी वगैरे घासून झाली माझी आणि गणेश पण जेवून गेले आता जॉबला. तुला आता वाजलेत 11:45.
टीव्ही पाहिजे मला, टीव्ही.
TV
TV.
Kiwi बर, रोज काय ते काय ते त्याला पाहिजे असतं.
हा.
किवी पाहिजे आज, ठीक आहे. किवी खाणार आहे का तू?
आपला डबरा करून दे.
आबरा डाबरा करून नसतं ते.
आज तो जात आहे.
एक आईस्क्रीम दे दो.
आईस्क्रीम नाही म्हणजे सक्त आईस्क्रीम.
मग काय ते त्यातले सगळे कांदे बटाटे सगळे काढून टाकले. मग असे बघितलं ना तुम्ही, ते पूर्ण सगळे काढून टाकले. आणि ते रिकामी ट्रॉली, त्यामध्ये त्याचे आईस्क्रीम, कधी शॅम्पू भरतो आणि फिरतो इकडून. काय बोलतो?
आईस्क्रीम चालू का?
आईस्क्रीम तालू, आईस्क्रीम तालू असं म्हणतो. आता किचन तर आवरून झालंय. बटाटे बॉईल करून ठेवलेत कारण मला साबुदाण्याची खिचडी बनवायची आहे. बाकी गॅस वगैरे साफ करून ठेवलाय. आता झाडून घ्यायचंय आणि बेडरूम आवरायचंय. सकाळी लवकर उठलं तरी ते आहे ते आहेच, वेळ लागतो तो लागतोच. म्हणून मग मी काय करते, सगळं उशिरा आवरत असते. मी आज सकाळी आज आवरलं तरी पण प्रियांशनी परत सगळं घाण केलं. छान छान वडे बनवून झालेत, अगदी मोजके झालेत, मी थोडेच केले होते. आणि हा छोटावाला आहे तो नैवेद्यासाठी बनवला आहे. पहिला हा मी सोडणार आहे. तेल पण गरम झालं आहे आणि हा गेला तेलामध्ये. हा देवाचा पहिलावाला आपण म्हणतो ना, पहिलावाला देवाचा, तसं देवाचा वडा तर छान झालाय. म्हणजे असा वरून तर एकदम काय म्हणतात त्याला, कुरकुरीत म्हणतो ना आपण, तशी वाली लेअर आली आहे. आता बाकीचे कसे होतात बघूया. लगेच हात लावायचा नाही. वडे तळतीये तेलामध्ये, ते तळून होतात. ते दोन काढलेत, दोन्ही ते. तोपर्यंत मी दही वगैरे काढून घेते वाटीमध्ये एका त्याच्याबरोबर खाण्यासाठी. दही मी काल रात्री लावलं होतं, तर बघते बरोबर लागलंय का नाही. मस्त लागलंय दही, एक नंबर. दही पण छान लागलंय.
बस. हे घरी लावलेलं दही आहे, किती घट्ट आहे. काल रात्री लावलं होतं, आज सकाळी उठून बघितलं पण म्हणजे बऱ्यापैकी झालंच नव्हतं ते, जमाच झालं नव्हतं दही. मग नंतर वाटलं आता हे काय पूर्ण वेस्ट. कधी कधी होतं ना एकदम पातळ पण होतं, म्हणजे दहीच पूर्ण फर्मंट होत नाही जसं आपण लावतो तसं. परत थोडा वेळ दिला त्याला, तसंच ठेवलं. थोडंसं हीट पण लागते ना त्याला रूम टेम्परेचरला. मस्त लागते, अजिबात आंबट नाही. आता आमचं छोटं आलंय, आमचं छोटं बुचकं. हे आमचं किचन कन्हैया आलं, किचन कन्हैया. ह्याला खायचेत वडे. तू खाणार वडे? तुला बघायचं? येस, तर आपले साबुदाणा वडे तयार झालेले आहेत. हे बघा, वडे बनवून तयार झालेले आहेत. आणि आता देवाला नैवेद्य दाखवायचं आणि जेवण करायचं. क्रियांशला खायला देणार आहे, तर तो खातोय की नाही ते पण बघूया. क्रियांशचे व्हिडिओ चालूच आहेत आणि पूर्ण ना दाखवते त्याला, कारण त्यांनी सुकेली आत्ता आणि पॅन्ट त्याची बदलायची आहे मला. बाथरूममध्ये गेला होता, आता तो नाही करत, तो सांगतो आता करताना की सुसू आली आहे म्हणून. फक्त रात्री फक्त त्याला डायपर घालावा लागतं, बाकी दिवसा तो सांगतो. आणि हा पण वडा झालाय लास्टवाला, छान झाला आता वडे ह्यावेळेस चांगले झालेत. टेस्ट करून ओके हो. देवाला सगळं करून झालंय, देवाला नैवेद्य दाखवला, वडे तळून झालेत. आता आलं टेस्टिंग. पहिले क्रियांशला खायला देते, तो खातो का नाही बघते. त्याचं पण जेवणाचं ताट आणलेलं आहे. हे थोडंसं असं आणि मग छान आहे का खरं? 100 100 आवडला? येलो बेटा, छान आहे. खाल्ला खाल्ला त्यांनी खाल्ला म्हणजे संपला विषय. आता मी पण टेस्ट करून बघते. हा वडा गेला दहीमध्ये मस्त. आणि कुरकुरीत, खूप कुरकुरीत झालाय.
एकदम सिंपल साधी पटकन रेसिपी आहे, एकदम शॉर्टमध्ये सांगितलं मी. काही त्यात जास्त काय नाही. काही जण तांदळाचं पीठ टाकतात, तांदळाचं पीठ न टाकता कुरकुरीत वडा झाला, कुरकुरीत. हे कशामुळं साबुदाणा ना प्रॉपर भिजला पाहिजे छान, रात्रभर भिजू ठेवायचा 8 तास आणि त्यानंतर वडे बनवायला घ्यायचे. आणि बटाट्यामध्ये जास्त पाणी ठेवायचं नाही, म्हणजे जास्त बॉईल करतो ना बटाटे आपण, तसे बॉईल नाहीत करायचे. नॉर्मल स्मॅश होतील असे बटाटे बॉईल करायचे, नाहीतर त्या बटाटे जास्त ओव्हर बॉईल झाले ना अगदी विरघळल्यासारखे, मग पाणी सुटतं, मग नाही. आता मी जेवून घेते, मग जेवूया. आत्ता माझा sabudana vada खाऊन झालाय. क्रियांशनी पण आज तेच खाल्लंय, जेवण केलं नाही तो आज तेच खाल्लाय, त्याला आवडलं त्यामुळे त्याने तेच खाल्लंय ना. त्यांनी खाऊन आता दही वगैरे ताक पिऊन त्याला आली. आता काय आली आहे तुला?
झोप.
झोप. डोळे बघा कसे झालेत तुझे. त्याला आता झोपवते है ना, थोडंसं माझं त्याला झोपवता झोपवता माझं पण एडिटिंगचं काम करते.
हां.
आणि मग मग
ते दे मी खाते, बे मी खाते, ते दे मी टिकतात.
किटकॅट, हां,
आणि मग ते खूप मॅगी खाते,
मॅगी पण खाते, हां, अजून
पिझ्झा,
हां,
पेस्ट्री पितो.
पेप्सी पण पितो, हां. आणि काय म्हणतो?
Healthy, healthy good, healthy good, healthy good.
Healthy food का नाही आहे. आता झोपेतून उठलाय, आता भूक लागली आहे थोडीशी. काय आणि मग आता खाऊ खातोय. तो म्हणतोय मी डेअरी मिल्क खातो, मी किटकॅट खातो, आणि अजून काय खातो, काय खातो अजून?
Pizza,
KitKat खातो, डेअरी मिल्क खातो, आणि काय म्हणतो?
pizza,
पिझ्झा, अजून
Maggi,
Pepsi, अजून
burger.
Burger, आणि काय म्हणतो मला?
Healthy, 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 healthy food खाना.
mamma मुझे एवढं सगळं खातो आणि म्हणतो मम्मा मुझे हेल्दी फूड खाना है. ड्रामा ड्रामेबाज. चल ये खाऊन घे, ये पटकन पटकन.
कपाटे म्हणतो, कपाटे
मी पण जरा शॉर्ट व्हिडिओ जे आहे ना ते एडिट करत बसले होते आणि त्यामध्येच वेळ गेला. आणि आता थोडं चहा ठेवला आहे माझ्यासाठी, क्रियांशला भरून घेणार आहे, तोपर्यंत टीव्हीवर लावते, काहीतरी टाइमपास करत बसते. डिश आता बंद करून टाकली आम्ही, डिश म्हणजे एअरटेलचं जे डिश टीव्हीचं सेटअप होतं ना ते बंदच करून टाकलं आहे, कारण तेवढं कोणी बघतच नव्हतं, त्यामुळे त्याचा यूजच होत नव्हता. आम्ही वायफाय असल्यामुळे कंटिन्यू यूट्यूब बघतो, वायफायवरती टीव्हीवरती पण तेच बघतो आणि सबस्क्रिप्शन आहे त्यामुळे डिरेक्टली ॲप थ्रूच काय बघायचं असेल ते बघतो, हॉटस्टार म्हणा, झी5 म्हणा. त्यामुळं डिश टीव्हीचा काही यूजच होत नव्हता, त्यामुळे या महिन्यापासून ते बंद करून टाकलं आता. ये ये ये, तुला आता हे लावायचे का ते लावायचे? क्रियांश ये पटकन खाऊन घे चल.
नाही नाही.
हां हे शटडाऊन कर. माझा चहा झाला वाटतं. चहा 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 आधीच थोडासा थोडंसं दूध. यस, चहा पण झालाय माझा, मी पण चहा घेते. आज सकाळी चहा घेतला नव्हता. चहा मी आता 2-3 दिवसातून घ्यायला लागले. त्यामध्ये मला थोडंसं पित्ताचा त्रास झाला होता, तेव्हापासून मी चहा स्ट्रिक्टली बंद केला होता. 3-4 दिवस झाले मी चहाच नाही पिली. आज पितीये. पित होते सकाळी ते कॉफी पित होते, मग कॉफीने तेवढं काय मला त्रास होत नाही पित्ताचा. चहा आणि होतो सकाळी चहा पिल्यावर. मग सकाळी चहा आता तरी बंद केला आहे, परत मी चालू करेन की नाही माहिती नाही. आता संध्याकाळी त्याचं चालू झालं आहे. ये चल बस इथं. आहे माझा चहा. आत्ता मी चालू करते परत व्लॉग, कारण काय झालं होतं, चहा घेतला मगाशी, म्हणजे 4-5 वाजता चहा घेतला आणि पूर्ण बॅटरी जे माझ्या मोबाईलची पूर्ण ऑफ झाली होती, म्हणजे बॅटरी पूर्ण लो झाली होती. त्यामुळे मोबाईल चार्जिंगला लावला आणि बाकीची कामं आवरली. तर बाकीची काय कामं आवरली तर खालून जाऊन भाजी आणली, दूध आणलं, थोडंसं क्रियांशला पण खाली घेऊन गेले, मग चार्जिंगला लावला होता तेवढं ते केलं. आणि क्रियांश
मग मला फुगा पाहिजे,
आता फुग्गा पाहिजे. क्रियांशचं जेवण करून झालं आहे, आत्ताच खाऊन झालं आहे. आता मी उपवास सोडणार, अजून सोडला नाही मी उपवास.
फुगा पाहिजे.
फुगा पाहिजे, उद्या आणू आपण फुगा, ठीक आहे. त्यामध्ये बघ क्रियांश आता तिकडचा पण दिसतंय बघ, तुला सोलापूरचा पण व्हिडिओ दिसतोय बघ, त्यामध्ये आहे. आणि आता उपवास सोडणार आहे. आणि पाणी आलं होतं आत्ताच, तर भांडी वगैरे घासून घेतली आणि आतमधलं पण भरून घेतलं. एक्स्ट्राची होती कारण परत जेवल्यावर जास्त वेळ 1-2 ताटं असतात ते काही लगेच आपण धुवून ठेवतो. आणि आता वाजलेले आहेत 9 वाजलेले आहेत. अजून एक गोष्ट म्हणजे मी आज जे तुम्हाला सांगितलं की शॉर्ट व्हिडिओ मी एडिट केला, तर आज पहिल्यांदा असं झालं की तो एडिट पण केला आणि त्याचबरोबर तो लगेच अपलोड पण केला. हे बघा, हा तो शॉर्ट व्हिडिओ आहे जो मी आज केला होता एडिट.
तुम्ही पण अजून चेक केला नसेल तर एकदा चेक करा. ॲक्च्युली काय आहे, माझ्या चॅनलवरती मी जे आपले मिनी व्लॉग आहे ते चालू केले होते आणि तेच टाकायचे होते. हे मला टाकायचे नव्हते व्लॉग, जे रील्स म्हणतो आपण. पण जे मी दुपारी बघता बघता मला एक यूट्यूबचेच फेमस इन्फ्लुएन्सर आहे, तर तिने केला होता हा, आणि ते बघू शूटिंगचं पण लगेच उठले आणि हा व्लॉग आहे. पण मी सारखं बघते कारण त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये माझे पप्पा आहेत, त्यामुळं तर रोजच येते माझ्या पप्पांची मला. एक दिवस पण असा जात नाही की आठवण येत नाही. पण आज असं झालं की ती लाईन ऐकली, जे तुम्ही वाटलं शॉर्ट एकदा चेक करा बघा, की आपल्या पूर्ण आयुष्यामध्ये असं कोण आहे की आपल्याला प्रेम करतं पण बोलून दाखवत नाही. तर ते लाईन ऐकलंय ना, डोक्यामध्ये पण क्लिक झालं पप्पा म्हणून, त्यामुळं मला बनवावं असं वाटलं म्हणून मी बनवलं. आता जेवायला बसेन असो, चला आता जेवायला बसेन. आणि त्याचबरोबर कारण मी ना कधी आजपर्यंत शेअर केलं नाहीत राईट ब्लॉगमध्ये, पण जास्त पण जे ते फिलिंग्स म्हणतो ना तेव्हा तेव्हा बाहेर काढणं गरजेचं असतं, कोणत्याही मार्गाने असो. जास्त पण मनात ठेवलं पण आपल्याला रॅश नाही व्हायचं. त्यामुळे ठीक आहे, मला वाटलं हे बनवलं तर थोडं मला पण बरं वाटलं, ते बनवलं मी शॉर्ट व्हिडिओ बनवला, मला पण बरं वाटलं थोडं. त्यामुळं कोणता तरी सोर्स बघायचा, आपले फिलिंग्स बाहेर काढायचा आणि ते फिलिंग्स जे आहेत ते एकदम रिलीज करायचे, कारण आपल्यालाही बरं वाटतं, समाधान वाटतं आणि मन आपलं तेवढं रॅश नाही बनत की सगळं मनात ठेवायचं, हे पण मनात ठेवायचं, ते पण मनात ठेवायचं. खूप साऱ्या गोष्टी आपण ज्या सांगू शकत नाही, बरोबर. खूप साऱ्या गोष्टी आहेत, काही काही गोष्टी कोणालाच नाही सांगू शकत, असं पण असतं.
लड्डू पाहिजे मला, फुगा पाहिजे,
फुग्गा पाहिजे,
फुगून दे ना, फुग
ठीक आहे,
दे ना मग.
पप्पांना सांगते आणायला, ठीक आहे. पण क्रियांश पण मला कधी कधी विचारतो, त्याच्या पप्पांचं बोलताना म्हणतो, मला म्हणतो तुझे पप्पा कुठे आहेत, कुठे आहेत तुझे पप्पा, असं म्हणतो मला. कारण क्रियांश मला वाटतं 10 महिन्याचा होता, 10 पण महिन्याचा नव्हता तो, 8 महिन्याचा होता का काय, 8 का 9 महिन्याचा असताना पप्पा आमचे गेले. त्यामुळं त्याला आठवत तर नाही, पण हा ओळखतो, फोटो दाखवल्यावर तो ओळखतो क्रियांश की हे बाबाच आहेत म्हणतो. चला तर असं आहे. <coughs> मी काय बोलत होते, प्रत्येकाच्या मनामध्ये असतात फिलिंग्स, राईट. तर ते आपले जास्त पण मनात नाही ठेवायचं, जेवढं आपल्याला रिलीज करता येईल ना तेवढं रिलीज करत राहायचं फिलिंग्स. जास्त पण मनात ठेवून ठेवून मन खूप रॅश होतं, रॅश म्हणजे एकदम दगडसारखं होऊन जातं. तेवढं पण आपण दगड होऊन नाही चालणार, जेवढ्या आपण फ्री राहू शकू तेवढं फ्री राहायचं. तुम्ही पण तेच लक्षात ठेवा. आणि मी बसते आता जेवायला, खूप झालं इमोशनल पॉईंट. आता परत माझे रेग्युलर व्लॉग जे आहेत, शॉर्ट व्हिडिओ मी रोजच टाकेन आपल्या व्लॉग चॅनलवरती. परत पॉईंटवरती येऊया आपण. माझे व्लॉग जे आहेत ना ते अगोदरचे तर तुम्ही बघितले जातात, सोलापूरचे होते, तर ते पण येतील. आणि जर चांगले काय मध्ये आधी मला शूट्स असा म्हणजे कुठे गेले मी तर ते पण मी टाकेनच. आणि आजचा आपला असाच होता व्लॉग. अजून एक गोष्ट शेअर करायची होती, पण ठीक आहे, ती नेक्स्ट व्लॉगमध्ये शेअर करेन की यांनी पूर्ण लुक चेंजच केला आहे. त्याच्या पप्पांनी, क्रियांशच्या पप्पांनी पूर्ण लुक चेंज केला आहे त्यांचा. जर ते तुम्हाला आता नेक्स्ट व्लॉगमध्ये बघायला भेटेल. पुढचा व्लॉग पण बघायला विसरू नका. आणि असा होता आजचा आपला व्लॉग. जास्त मला जेवढं दाखवता येईल तेवढं मी दाखवलं. आजचं मेन म्हणजे आपण केलेले sabudana वडे आणि ते क्रियांशला आवडले. आणि व्लॉग एंड करता करताना हा आजचा emotional segment जे एकदम टच करून गेला. तर ठीक आहे, भेटूया आपण अशाच नेक्स्ट. Bye bye.